आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
एकीकडे पाकिस्तानच्या भारताविरोधात अतिरेकी कारवाया सुरूच असताना मात्र केंद्र शासनाने भारत पाकिस्तान क्रिकेट सामना घेतला असल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रत्नागिरी येथे जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलं आहे.
घोषणा द्या, घोषणा द्या, घोषणा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला नेत्या सायली पवार यांनी भारत पाकिस्तान सामना घेतल्याबद्दल रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथे केंद्र सरकारचा जाहीर धिक्कार केला.
नाव सांगा.
माझं नाव अ, सायली सुधीर पवार. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसैनिक आहे. अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम नतमस्तक होते. आज आम्ही माझा देश माझं कुंकू हे जे आम्ही अ, इथे सगळ्या महिलांच्या वतीने आम्ही जे करत आहोत आंदोलन, अ, पहलगाम हल्ल्यामध्ये आम अ, शूरवीर आमचे जे मारले गेले आणि त्या हल्ल्यामध्ये आमच्या ब- अनेक महिला, आमच्या महिलांचं सौभाग्य गेलं, त्याच्या अनेक कुटुंब आमची अ, रस्त्यावर आली, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. आणि एवढं असूनही आज सरकारने जो निर्णय ग- घेतला पाकिस्तान आणि अ, भारत त्या देश क्रिकेट मॅच खेळवण्याचा, त्याचा आम्ही निषेध करतो. कारण त्या पहलगाम हल्ल्या हल्ल्यामध्ये सव्वीस आमचे शूरवीर मारले गेले. एवढं असूनही सरकारने हा निर्णय घेणं हा खूप चुकीचं आहे. आणि त्या जे कुटुंब आमच्या भा भारत देशातली उद्ध्वस्त झाले त्या कुटुंबासोबत आम्ही आहोत, हा आज आम्ही आज सर्व आहोत आणि आम्ही त्यांच्यावर आणि एक महिला म्हणून आमचं कर्तव्य आहे ते आम्ही करतोय, म्हणून आम्ही आजचा हा कार्यक्रम घेऊन त्या निर्णयाचा निषेध करतो.
केंद्र सरकारने भारत पाकिस्तान क्रिकेट सामना घेतल्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथे करण्यात आलेल्या धिक्कार आंदोलनामध्ये माजी आमदार बाळासाहेब माने, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, नितीन तळेकर, सलील डाफळे, अमित खडसोडे, रशिदा गोदड, राजू सुर्वे, साजिद पावसकर यांसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.